हॅलो फ्रेंड्स, जय शिवराणा सर्वांचं. आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण छानशा अशा नवीन माहिती असलेल्या मंदिराची आपण माहिती घेणार आहोत. ते मंदिर नेमकं कशाचं आहे आणि त्या मंदिराचा सर्व इतिहास ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. आता तुम्ही बघू शकता बाबा, हे जे महादेव आहे हे महादेव नेमका कसा आला, त्यानंतर हे महादेव कसा प्रकट झाला याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि त्यासोबतच या जे महादेवाचा जो इतिहास आहे, मेन इतिहास म्हणजेच आपण त्याला ओरिजिन म्हणतो, हे जे ओरिजिन आहे हे ओरिजिन आपण आता जाणून घेऊयात. हा जो तुम्ही बघू शकताय हा जो महादेव आहे हा महादेव जमिनीतून वर आलेला आहे. आणि जेव्हा हा महादेव जमिनीतून वर येत होता तेव्हा आकाशामध्ये कडकडाट, त्यानंतर आभाळ आलेलं होतं, पाऊस पडत होता, विजांचा कडकडाट होत होता आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येत होता. रात्रीचे मला वाटते सुमारास 1-2 वाजले असतील, कारण की हे जेव्हा महादेव जमिनीतून वर येत होता तेव्हा एका व्यक्तीने हे पाहिलेलं होतं, परंतु त्या व्यक्तीची आपण नंतर मुलाखत घेऊयात. त्यासाठी अगोदर हे जे महादेव आहे हे महादेव नेमका कसा आला वर आणि त्याचबरोबर हे महादेव वर येत असताना नेमकी कशाची हानी झाली का आणि त्यानंतर हे महादेव वर आल्यानंतर नेमका काय परिणाम झाला या सृष्टीवर याची सर्व माहिती घेऊयात. त्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. ह्या महादेवाची मूर्ती नंतर स्थापना करण्यात आलेली होती आणि त्या अगोदर हे जी महादेव आहे हे महादेव हो का ह्या वड्याच्या कडेला ह्या शांत ठिकाणी आपण बघा, तुम्ही बघू शकता की बाबा चोहोबाजूनी कशी झाडाची झाडं झुडपे आहेत आणि त्यानंतर ह्या झाडाझुडपामध्ये जास्तीत जास्त थंड वातावरण आहे आणि त्या थंड वातावरणामध्ये, अशा थंड वातावरणामध्ये, शीतल वातावरणामध्ये हे जे महादेव आहे हे महादेव वर आलेला होता. हो का, हे जे महादेवाची जी पिंड आहे हे पिंडच अशाच प्रकारची पिंड वर आलेली होती आणि ह्याच ठिकाणातून वर आलेली होती. बघू शकता की बाबा ही जी महादेवाची जी पिंड आहेत हेच पिंड जमिनीतून वर आलेली आहेत. नेमकं कशा आल्या आणि त्यासोबतच वर येते वेळेस काय काय परिणाम झाला या सर्वांची आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. त्या महादेवाच्या ऐवजी या महादेवाची मूर्ती स्थापना करण्यात आली आणि स्थापना करण्यात येऊन हे असं चांगल्या प्रकारे मंदिर बांधण्यात आलेलं होतं. आणि त्यानुसारच जेव्हा जेव्हा ह्या महादेवाची पूजा करण्यात येते तेव्हा त्यावेळेस आजूबाजूला जास्तीत जास्त जे नागदेवता असतात हे नागदेवता या ठिकाणी, या नागदेवतांचं आगमन ह्या ठिकाणी होत असतं. त्यासाठी पूजा करते वेळेस या महादेवाची पूजा करताना जास्तीत जास्त परिश्रमाने पूजा करावी लागते, कारण की जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा इथे जास्त जे नागदेवता असतात हे नाग, त्यानंतर वेगवेगळे जे सापं असतात हे सापं इथं येण्याची शक्यता जास्त असते. आणि त्यामुळे हे जे समोरचं वातावरण तुम्ही बघू शकता बघा, या म्हणजेच ह्या समोरून जास्तीत जास्त पाणी जात असते. पाणी जात असल्यामुळे ते पाण्यातील जे सर्प हे वगैरे असतात हे सर्व ते ह्या मंदिराच्या ठिकाणी येऊन आगमन करतात. त्यासाठी ह्या महादेवाची पूजा करते वेळेस अत्यंत सावकाशरीती आणि त्यासोबतच आपण जेव्हा या महादेवाची पूजा करत असतो त्यानंतर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आणि त्यामुळेच जेव्हा आपण एखादी इच्छा असेल आपल्या मनातील, ती इच्छा आपण जेव्हा या महादेवापुढे आपण मागत असतो तेव्हा ती इच्छा ते आपली पूर्ण होऊ शकते. तुम्ही तुमच्या जे मनामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा तुम्ही इथं या देवाला मागू शकताय. नंतर तुम्ही दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येऊ शकताय. हे जे महादेवाचं मंदिर आहे हे महादेवाचं मंदिर हो काही तुम्ही जे बघू शकता हे महादेव हे जमिनीतून वर आलेला महादेव आहे. आणि जेव्हा जमिनीतून वर महादेव येत होता तेव्हा अनेक वेगवेगळे जे परिणाम आहेत हे परिणाम आपल्याला दिसून आलेले होते. त्यामुळे ते परिणाम आपल्याला सांगता येऊ शकत नाही. आणि त्यासोबतच वेगवेगळे जे अनेक कारणे होते ते कारणे या महादेवावरूनच आपल्याला स्पष्टपणे दिसू लागलेले होते. आणि त्यानुसारच जे जे महादेवाचे भाविक भक्त आहेत ह्या सर्व व्यक्तींनी मनापासून अत्यंत चांगल्या रीतीने महादेवाची मूर्ती स्थापना करण्यात आली. नंतर या महादेवाचं मंदिर स्थापन करण्यात येऊन या महादेवाची पूजा अर्चना करण्यात येऊ लागली होती. आणि नंतर आजकाल तुम्ही बघत आहे की बाबा जेव्हा ते कुंभमेळा म्हणतो, कुंभमेळा जेव्हा समुद्रामध्ये महामंथन होत होतं तेव्हा महामंथन होते वेळेस जेव्हा ते अमृत काढण्यासाठी एका साईडला देव होते, एका साईडला राक्षस होते. त्यानंतर त्याच्यातून जेव्हा अमृत वर आलेलं होतं, त्या महामंथनमधून अमृत वर आल्यानंतर त्या अमृतामधून अमृत जेव्हा राक्षस पेल्यानंतर ते राक्षस अमर होतील यासाठी या कल्पनेने जेव्हा विष्णूनं एका अप्सरेचं रूप घेतलं आणि अप्सरेचं रूप घेऊन त्यांनी काय केलं, ते अमृत घेऊन पळत होते. तेव्हा पळत असताना देव पुढं होते आणि त्यांच्या पाठीमागं राक्षस लागलेले होते. आणि तेव्हा त्यांच्या पळ्यामध्ये जे त्यांच्या ह्याच्यामध्ये जे अमृत होतं ते अमृत ज्या ज्या ठिकाणी पडलं त्या त्या ठिकाणी कुंभमेळा म्हणून ठेवण्यात आलेलं. आणि जेव्हा हे जे कुंभमेळा आहे, हे कुंभमेळा तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, हे कुंभमेळा कोण्या ठिकाणी भरतो, नाशिक किंवा अनेक ठिकाणी, उज्जैन ह्या ठिकाणी भरत असतो. तेव्हा जास्तीत जास्त अनेक लोक त्या कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी, पाप धुण्यासाठी आणि त्यानंतर जे महादेव जो असतो त्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी अनेक व्यक्ती कुंभमेळ्याला गेले. परंतु अशा ठिकाणी हे जी प्रत्येक ठिकाणी आपल्याला महादेव दिसतो, परंतु तो त्या महादेवाला आपण दुर्लक्ष करतो आणि ज्या ठिकाणी जास्तीत जास्त जिकडे जास्त लोकं जात आहेत तिकडे आपण जात असतो आणि अशा ठिकाणी आपण कधीही जात नाही. आणि जे असे छोटे छोटे जे मंदिर असतात त्याच मंदिरामध्ये जास्तीत जास्त महान असे रहस्य लपलेलं असतं आणि हेच रहस्य काही लोकांचं आयुष्य बदलूनसुद्धा टाकत असतं. त्यासाठी जे आमचा जो गावातला नागेवाडीमधील जे मंदिर आहे, हे मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे आणि हे महादेवाचं मंदिर हे प्रकट झालेलं महादेवाचं मंदिर आहे आणि जास्तीत जास्त रहस्यमय हे मंदिर आहे. आणि जेव्हा संध्याकाळी आपण ह्या ठिकाणी येऊ, या ठिकाणी आल्यानंतर इथे वेगवेगळ्या समस्या होत असतात आणि जास्तीत जास्त देवाचे इथे जास्त लीला होत असते.
वेगवेगळे जे अनेक कारणे ह्या ठिकाणी घडत असतात आणि त्यासोबतच
त्यासाठी हे जे मंदिर आहे हे मंदिर जास्तीत जास्त रहस्यमय आहे. हे मंदिर एकदम रहस्यमय आहे आणि ह्या मंदिरामागे अत्यंत मोठा इतिहास दडलेला आहे. हा जो इतिहास आहे हा इतिहास आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी अगोदर ह्या मंदिराची निर्मिती कशी झाली, त्यानंतर हा महादेव जो आहे हा महादेव जमिनीतून कसा निर्माण झाला आणि कसा वर आला आणि वर येते वेळेस मूर्ती कशी वर आली, त्यानंतर ही जी महादेवाची मूर्ती जी आहे हे महादेवाची मूर्तीमध्ये अनेक रहस्य लपलेलं आहे. आणि हे जे मंदिर छोटंसं तुम्ही बघू शकताय, ह्या छोट्याशा मंदिरामध्ये अनेक महान अशा रहस्य दडलेलं आहे आणि महान रहस्य म्हणजे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रहस्य इथं होत असतं आणि होत होऊन म्हणजेच इथे अनेक वेगवेगळी जी देवाची जी लीला असते ही लीला घडत असते. तुम्हीसुद्धा या ठिकाणी अवश्य भेट द्या. आणि त्यानंतर हे जे मंदिर आहे हे मंदिर महाराष्ट्रामधील लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील नागेवाडी ह्या गावामध्ये हे छोटंसं मंदिर आहे. ह्या गावामध्ये म्हणजेच गावापासून 1 किलोमीटर लांब अंतरावर एका वड्याच्या साईडला हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामधून अत्यंत भव्य दिव्य असे अनेक चमत्कार घडत असतात. हे चमत्कारसुद्धा आपण दाखवणार आहोत. त्यासाठी आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक मात्र नक्की करा आणि त्यासोबतच आमचे जी नवीन नवीन ब्लॉगिंग आहेत ह्या ब्लॉगिंगमध्ये तुम्ही नक्की येत राहा आणि त्यासोबतच आमची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. हे जे तुम्ही आत्तापर्यंत मंदिराची माहिती बघितला, जेव्हा हे जे महादेवाचं मंदिर आहे हे मंदिर अत्यंत चांगलं आहे आणि त्यासोबतच तुमच्या मनामध्ये जे इच्छा तुम्ही देवाच्या पुढे ठेवा तेव्हा हा जो आपला महादेव आहे हा महादेव तुमची इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. त्यासाठी जास्तीत जास्त या होता होईल तेवढं अनेक व्यक्तींनी या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही नक्की एकदा तरी याच, कारण की ज्याप्रमाणे जे अमृत जे असते ते अमृत तुम्हाला सांगता सांगता विसरलो, ते अमृत जात असताना त्या अमृतामधील थोडासा ते वरून जात होते तेव्हा ते अमृतामधील जे अमृत जे असते ते अमृत ह्या ठिकाणी कदाचित पडलं असेल असं मला वाटते, कारण की तेव्हाच हा जो महादेव आहे हा महादेव जमिनीतून वर आलेला आहे. आणि कसं असते माहिती आहे का, अशा जी छोट्याशा गोष्टी असतात या गोष्टी कुणालाच माहिती नसतात. ह्या गोष्टी माहिती करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत आमचे जे नवीन फॅमिली ब्लॉग्स आहेत ते ब्लॉगिंग पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यासोबतच अशी जी दडलेली माहिती आहे त्यानंतर अनेक गुप्त अशी माहिती आहे, हे सगळी माहिती आम्ही देत असतो.
देव तुम्हाला काय म्हणत असतो बाबा, तुम्ही पाप धुण्यासाठी.
ज्या ठिकाणी कुंभमेळा लागतो त्या ठिकाणी तुम्ही जाचाल, त्या नदीमध्ये तुम्ही स्नान करचाल. जेव्हा तुम्ही स्नान करचाल तेव्हा तुमचे पाप पूर्णपणे धुतले जातील आणि तुम्ही जे पाप हे वगैरे केलं असाल हे पाप हे वगैरे तुमचं नष्ट होईल असं तुमची मनामध्ये तुमची भावना असते. परंतु हे सगळं खोटं असतं. त्यासाठी तुम्ही पाप करायच्या नादाला जाऊ नका. आणि त्यासोबतच जे तुम्ही पाप केलात ते पापापासून तुम्हाला सुटका कधीच मिळणार नाही. त्याचं फळ तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी मिळणारच आहे. जेव्हा चांगलं काम केल्यानंतर फळ मिळत असतो तेव्हा त्याचं फळ चांगलंच असतं. आणि जेव्हा असे जे पाप करतात, वाईट गोष्टीकडे जास्तीत जास्त जातात, वाईट गोष्टींनी जे कमाई करतात आणि वाईट गोष्टीला धरूनच जे चालत राहतात, ह्या कलियुगामध्ये जास्तीत जास्त व्यक्ती सत्य वागत नाहीत, परंतु जे खोटे वागतात अशा प्रत्येक व्यक्तींना त्यांना जे मिळणारं फळ असतंय ते फळ कसं असतंय तर एकदम वाईट स्वरूपाचं फळ असतंय. ते फळ आयुष्यात तुम्हाला कधी ना कधी मिळणारच आहे. त्यासोबतच तुम्ही उज्जैनला जावा, नाशिकला जावा, ज्या ठिकाणी कुंभमेळा असतो त्या ठिकाणी तुम्ही कुंभमेळ्यामध्ये जावा, गंगेमध्ये स्नान करा, यमुनेमध्ये स्नान करा, सरस्वतीमध्ये स्नान करा, कोणत्याही महान नदीमध्ये तुम्ही स्नान करा, परंतु तुमचं जे पाप आहे ते पाप तुमचं कधीच धुतलं जाणार नाही. त्यासाठी तुमचे जे कर्म असतात ते कर्म तुम्ही आयुष्यात तुम्ही चांगले ठेवा आणि तुम्ही जे वागत आहेत ते वागणे तुमचे अत्यंत चांगलं असू द्या. आणि त्यासोबतच तुम्ही जी ह्या कलियुगामध्ये वागताय ते कलियुगामध्ये तुम्ही सत्यानं वागा. त्यानंतरच जेव्हा आपण सत्यानं वागू तेव्हा तुमचा विजयसुद्धा सत्यानंच होणार आहे. आणि थोडासा वेळ लागतो परंतु विजय नेमका सत्याचाच होत असतो. परंतु ह्या कलियुगामध्ये जे खोट्याने वागत असतो त्यांचा खोट्याने वागल्यानंतर जे मिळणार त्यांना रस्ता आहे तो रस्ता अत्यंत चांगल्या स्वरूपानुसार त्यांना रस्ता मिळत असतो, परंतु शेवटी त्याला यश कधीच मिळणार नाही. चला तर ह्या महादेवाचं रहस्य जे आहे हे रहस्य आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आणखीन पाहणार आहोत. त्यासाठी ज्यांना ज्यांना आमचा हा व्हिडिओ आवडला आणि त्यासोबतच ह्या महादेवाची जी करामती आहे म्हणजेच आपण त्याला वेगळी जी रहस्य आहे, रहस्य म्हणा, दिव्य शक्ती म्हणा या महादेवाची, आपण नंतरच्या ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि त्यासाठी जे जे आतापर्यंतची माहिती बघितला तुम्ही त्यासाठी आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आपण छानशा अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये आपण भेट घेणार आहोत. चला तर बाय बाय.